त्या ठिकाणी त्याची विभागणी सुद्धा केली तरी मला समाधान नाही. म्हणून या ठिकाणी काय सांगू तुम्हाला, महादेवाला तरी ही पार्वती हट्ट धरायची आणि हट्ट धरत असल्या कारणानं भगवान शंकराने ठरवलं, अरे 12 वर्ष झालं तुझा हट्ट आहे, मला अमर कथा सांगा, अमर कथा सांगा. मग ही कथा इथं तिथं सांगता येत नसते सज्जनो. मग ही कथा सांगायची कुठे? एकांतामध्ये गेलं पाहिजे. मग कुठे जायचं? समुद्राच्या काठी. कारण असे कितीतरी कोटी मंत्र आहेत. हा, काही मंत्र उघड आहेत. उघड मंत्र जाणा राम कृष्ण हरी म्हणा, राम कृष्ण आणि कोट्यावधी मंत्र आहेत महाराज. परंतु या ठिकाणी काही कानात द्यायचे मंत्र आहेत, काही उघड मंत्र आहेत, काही अशा पद्धतीचे वेगवेगळे मंत्र आहेत. त्या वेगवेगळ्या मंत्राची सिद्धता वेगवेगळी आहे. तुम्ही जेवढा जो मंत्र जपाल तेवढी सिद्धता तुम्हाला प्राप्त होईल. संत वामन भाऊ महाराजांना सिद्धता प्राप्त झाली होती, वाचा सिद्धी, जसं बोलेल तसंच होतं. तुम्ही सुद्धा मौन जर पाळलं रात्रंदिवस हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, रात्रंदिवस या मंत्राचा जप केला ना तर तुमच्या वाणीमध्ये सुद्धा पावर येईल, सिद्धता येईल. तुम्ही जसं म्हणाल तशाच पद्धतीची गोष्ट घडेल. तुम्ही एखाद्याला कल्याण होईल म्हटलं ना, कल्याण होणार. एखाद्या असणाऱ्या खरोखर माऊलीला संतान होईल, पुत्रवती भव म्हटलं तरी पुत्र होणार. याला म्हणतात वाचा सिद्धी. म्हणून अशा पद्धतीचे हा मंत्र ठीक आहे म्हटले. समुद्राच्या काठी ते गेलेले आहेत आणि त्यांना मंत्र सांगितलेला आहे किंवा ती अमर कथा सांगायला सुरुवात केलेली आहे. भगवान शंकराने डोळे झाकले आणि अमर कथा सांगायला सुरू केलेला आहे. तिथे एक पोपट राघू त्या ठिकाणी ती कथा ऐकत होती. ऐकत असताना त्या ठिकाणी माता पार्वतीला झोप लागली. राघू सुद्धा कथा ऐकत आहे. पण जसे माता पार्वती तिला असताना कथाचं पूर्ण वाक्य झालं की ती हुंकार टाकायची. तसं असताना त्या ठिकाणी झोप लागल्यानंतर हुंकार बंद पडला. परंतु त्या राघूने विचार केला की आपण सुद्धा हुंकार टाकला पाहिजे आणि जर नाही टाकला तर काय होईल? कथा बंद होईल. भगवान शंकर डोळे उघडतील, पाहतील माता पार्वतीला झोप लागली. हे पाहून त्या ठिकाणी शंकर भगवान कथा बंद करतील. त्यांनी पार्वतीच्या आवाजामध्ये स्वरामध्ये त्या ठिकाणी हुंकार द्यायला सुरुवात केली. आहा करता करता परिपूर्ण कथा विराम घेतली कथेने आणि घेतल्याच्या नंतर भगवान शंकराने डोळे उघडले. डोळे उघडले मायबाप. उघडल्याच्या नंतर माता पार्वतीकडे बघितलं. बघितल्याच्या नंतर माता पार्वती चांगल्या सुन झोपलेल्या आहेत. हा, चांगल्या घोरू घोरू घोरायला लागलेले आहेत. इथल्या नाही बरं का, तिकडले महादेवची पार्वती.
हा बोलत असताना महादेवाला पश्चाताप झाला. अरे म्हटले, अमर कथा सांगितली, वायाला गेली, म्हटले काही उपयोग नाही झाला. खरोखर एवढी अमृतासारखी कथा असेल आणि आपल्याला जर झोपेने ग्रासलं ना तर महाराज काही उपयोग होत नाही, सगळं डोक्यावरून जातं बरं का. हा, परंतु झोप येण्याचं म्हणजे हे ठिकाण आहे. हा, कारण झोपीला वरदान दिले साधू संतांनी.